तुम्ही जर मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरून प्रवास करायचा विचार करत असाल तर आधी ही बातमी बघा, कारण मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर एक तासापासून वाहतूक कोंडी झालेली आहे. वाहतूक कोंडीमध्ये VIP व्यक्ती सुद्धा अडकल्याची माहिती आहे. अपघातामुळे एक्सप्रेस वेवर वाहतूक कोंडी झाली आहे. तात्काळ संबंधित यंत्रणांनी योग्य ती उपाययोजना करून परिस्थिती नियंत्रणात आणलेली आहे आणि सध्या वाहतूक सुरू झालेली आहे असं समजतंय. दरम्यान मुंबईच्या दिशेनं मॅजिक पॉईंट जवळ रात्री झालेल्या अपघातातील वाहन तिसऱ्या लेनमध्ये उभं आहे आणि त्यामुळे दोन लेन सुरू आहेत. वाहतूक कमी झाल्यानंतर अपघातग्रस्त वाहन बाजूला काढण्याचं नियोजन केलं जात आहे. ही दृश्य आपण तिथली पाहतोय. आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी सागर शिंदे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. सागर, आत्ताची काय परिस्थिती आहे? वाहतूक सुरळीतपणे सुरू आहे की अजूनही वाहतुकीवर परिणाम झालाय?
नक्कीच रीती मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर सध्या दोन्ही लेनवर वाहतूक कोंडीची स्थिती निर्माण झाली होती. सकाळी झालेल्या अपघातामुळे त्या ठिकाणी ऑइल गळती झाली असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी खोळंबा झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. खरं तर मुंबई पुणे एक्सप्रेस हा पुणे आणि मुंबईला जोडणारा मुख्य मार्ग असल्यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतुकीची वर्दळ याच्यावरती असते आणि त्याच ठिकाणी अशा प्रकारच्या झालेल्या अपघातामुळे सकाळच्यापासून त्या ठिकाणी पोलीस प्रशासन, महामार्ग पोलीस असेल किंवा बोरघाट पोलीस असेल, त्या ठिकाणी प्रयत्न करत आहे की कशा प्रकारे वाहतूक चांगल्या प्रकारे सुरळीत होईल व प्रत्येकाला आपापल्या ठिकाणी जाता येईल. मात्र वाहतूक कोंडी सोडवत असताना पोलिसांना मात्र मोठी कसरत करत असल्याचं देखील दिसून येत आहे.
जी, धन्यवाद सगळ्या माहितीसाठी सागर.